Anjangaon Surji शहरातील पान अटाई येथील संत रूपलाल महाराज कॉम्प्लेक्स येथे पत्रकार दिनानिमित्त 6 जानेवारी रोजी पत्रकारांचा सत्कार आयोजित करण्यात आला आहे. 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. Anjangaon Surji येथील संत रूपलाल महाराज कॉम्प्लेक्स येथे उपस्थित डॉक्टर विलास कविटकर, ठाणेदार प्रकाश अहिरे, माजी नगराध्यक्ष तथा देविदास नेमाडे, ग्राम वैभवचे संपादक शिवदास मते, पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष मनोहर मुरकुटे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना तालुकाध्यक्ष सुधाकर टिपरे, ज्येष्ठ पत्रकार सुरेश साबळे यांच्या उपस्थितीत शहर व तालुक्यातील पत्रकारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शहर तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी तनुबाई बिर्जे, बाळशास्त्री जांभेकर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विचारपीठावर उपस्थित मान्यवरांनी उपस्थित पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.